दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा मोहोळ शहर आणि तालुक्यात राजू खरे यांच्या वतीने मोफत पाणी पुरवठा पंढरपूर प्रतिनिधी मागील काही महिन्यांपासून मोहोळ शहर आणि तालुक्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता यावर उपाय म्हणून उद्योजक राजू खरे यांनी मोफत पाणी पुरवठा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि गेली काही दिवसांपासून राजू खरे यांच्या वतीने मोहोळ शहर व तालुक्यात मोफत पाणीपुरवठा केला जात आहे यामध्ये येथील नागरिकांनी मागील तेवढे पाणी देण्याचे काम राजू यांच्या वतीने केले जात असल्याने दुष्काळाच्या दाहकतेत माणुसकीचा झरा म्हणून राजू खरे यांच्याकडे लोक आशेने पाहू लागले आहेत मागील काही महिन्यांपासून राजू खरे यांनी कोणतेही पद प्रतिष्ठा नसतानाही या तालुक्यात सामाजिक बांधिलकी म्हणून एखाद्या लोकप्रतिनिधीला लाजवेल असे काम केले आहे काही दिवसांपूर्वी त्यांनी या भागातील रस्ते वीज पाणी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून भरवून निधी उपलब्ध करून दिला आहे याचबरोबर शैक्षणिक क्षेत्राला भरीभाशी मदत केली आहे सध्या या तालुक्यात भीषण असा पाण्याचा प्रश्न निर्माण आहे काही दिवसांवर आलेल्या यात्रेमुळे येणाऱ्या भाविकांची आणि नातेवाईकांची संख्या पाहताही पाण्याची भीषण टंचाई भासू लागली होती यामुळे येथील नागरिकांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती ही बाब लक्षात घेऊन राजू खरे यांनी मोहोळ शहर व तालुक्यात मोफत पाणीपुरवठा सुरू केला आहे यामुळे राजू खरे यांचे सर्वत्र आभार मानले जात असून ज्येष्ठ नागरिकांकडून कौतुक केले जात आहे राजेभाऊ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ तालुक्यात पाणी सोय चालू केली आहे आणि नगरसेवक चंदू गोडसे यांच्यामार्फत सर्व नागरिकांना मोहोळ तालुक्यात पाणी मिळते हे पंधरा ते वीस दिवस झालं मोहोळ तालुक्यात पाणी चालू आहे खरे साहेबांचा हां पाणी नाही हो गावात गावात काहीच पाणी नाही पाणी तुटूट तो आहे तो राजू खरे साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ तालुक्याला पाणी पुरवठा चालू आहे पाच टँकरी दिली ते त्यांच्या भागात चालू आहे ना पाणी पुरवठा मोहळ तालुक्याला काहीच पाणी नाही दोन दोन ते अडीच महिन्यापासून मोहळ तालुक्याला पाणीच नाही अपेक्षा काय ही पाणी दिले ही धन्यवाद आहे खरे साहेबांची हा आम्हाला पाण्याचा लय दुष्काळ होता आम्हाला दोन ते अडीच महिने झाला आम्हाला साहेबाकडनं पाणी मिळते आणि चंदू गोडशेमार्फत मिळते पाणी पाण्याचं लई दुष्काळ चालू आहे आम्हाला पाणीच नव्हतं कसलं आता सण सुधारलं तरी आम्हाला पाणी नाही आम्ही येऊ नका म्हणून सांगितलं यात्रेला पाणी नाही म्हणून काय करतो पुरीला स्वतःच सोय सांगितलं आम्ही येऊ बाई म्हणलं पाणी नाही म्हणा आता पाण्याची सोय केली म्हणून आम्ही त्यांना बोलून घे या पुरीला म्हणलं यात्रेचा खरे खरेश साहेबाची पाण्याची सोय हां त्यांच्यामुळे आम्हाला पाणी भरपूर मिळालं नाही आम्ही बाथरूमला टॉयलेटला सुद्धा बाहेर जायची वेळ येत होती आम्हाला दिवसापासून सुरू आहे तिथं पाणी भरपूर दिवस झाला सुरू आहे पाणी हां मागे तेवढं पाणी आहे आम्हाला अरे आमचं पाणीचं भरपूर द्यायला लागली ती पाणी जी भार फार टंचाई होती तर चंदू गोस यांनी येऊन सगळ्याला घरी घरी घर गर पोच पाणी भरपूर द्यायला लागले ती एक बॅरेल असं काय नाही सेंटॅक टाकी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी मिळायला लागलं आम्हाला हे दहा नंबर वॉर्ड आहे मोळ तालुका दिवसापासून पाणी कमीत कमी आता हे महिना महिना दीड महिना झाले आणि पाणी भरपूर आणून द्यायला लागेल नगरपालिकेचं पाणी येत नाही नाही नगरपालिकेचं येत नाही मोप केलं की सोरला पण काय कोणी आलं नाही त्यांनी काय लक्ष देणं आमदार खासदार कोण पोटारी कुठला आलं नाही राजू खरे आणि चंदू पाणी भरपूर दिलं आता महिना झाला बघा याने पंधरा दिवस झालं पाणी देते ती पाणी भरपूर देते ती हा हेच आहे परिस्थिती पाण्याची पाणी येत नाही विचारायला येत नाही गाडीवाले येत नाही आता कोण पाणी देते ती त्यांना आम्ही मत देणार कोण दे पाण्याची एवढी त्यांची आहे पाण्याचं काय करायचं आता पंधरा दिवस झालं मोफत पाणी आहे किती बी देते ती पाणी होय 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 आज महाराष्ट्रात सर्वत्र पाऊसमान कमी झाल्यामुळे दुष्काळ पडला आहे तसंच विशेष कलेक्टरच्या दुर्लक्षमनामुळं आजही कृत्रिम पाणी त्यांचाही निर्माण झाले आहे मधल्या काळात नदीला आणि कॅनलला पाणी सोडून महिनाभर दुर्लक्ष केल्यामुळं आजही पाणी त्यांचा निर्माण झाले आहे त्यावेळेस त्यांनी जर लक्ष त्या दिलं असतं तर ही पाणी टंचाई ही दोन तीन महिने आपल्याला पाणी पुरलं असतं आणि अशा दुष्काळात चंदू बापू गोडसे आणि ही नवीन उमेदवाराची राजाभो खरे यांच्यामार्फत ह्या दहा नंबर वार्डात पाणी पुरवठा देत आहेत आणि मनावासो पाणी भरपूर देत आहेत आणि सामान्य नागरिकाची पाण्याची अडचण आहे आता ग्रामदेव नागनाथ महाराज यात्रा आलेली आहे मोठं धुणं फरशा पाणी मोफल्या प्रमाणात लागणार आहे पाहुणं रवळेसुद्धा येणार आहेत पाण्याचं प्रमाण खूप लागणार आहे पाण्याची खूप अडचण आहे आणि आपल्याला पाण्याची मदत केल्यामुळं यांचे आम्ही मनापासून आभार मानतो धन्यवाद पाण्याची खूप आपदा आहे त्रास पाण्याला म्हाताऱ्या माणसाला आपदा होती आम्हाला आता महिना दोन महिने झालं पाणी नाही हे दोनदा टँकर आलं एवढं खरं आता आम्ही वयस्कर लोकांनी काय करायचं असं आहे समजत्या आता हे दोन दोनदा आलं ही तिसरी वेळ आहे